बातमी सुप्रिया सुळे यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात आहे. मुख्यमंत्री एकटेच ऍक्शनमध्ये दिसतात, टीम कुठे दिसत नाही असं सुप्रिया सुळे म्हणाल्यात. आजचा दिवस क्रांतिकारी असल्याचं देखील सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. हा सामाजिक परिवर्तनाचा दिवस आहे, कारण आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे असं सुप्रिया सुळे म्हणाल्यात. बीडचा विषय राजकीय राहिलेला नाही असं वक्तव्य त्यांनी बीड बाबतीत केलेलं आहे. बीड आणि परभणीचे निर्णय हे माणुसकीच्या नात्यानं घ्यावेत असं सुप्रिया सुळे म्हणाल्यात.
म्हणजे मला आश्चर्य वाटतंय की 1.5 महिना झाला हो, एवढा मोठं मॅन्डेट ह्या सरकारला मिळालेला आहे, पण जी ऍक्शन मोड ही अपेक्षित होती महाराष्ट्राला, कारण का शेवटी महाराष्ट्राच्या मायबाप जनतेनेच एवढं भरभरून त्यांना मतदान केलेलं आहे, त्याला 5-6 आठवडे झाले, पण ज्या वेगाने म्हणजे मुख्यमंत्री एकटेच ऍक्शन मोडमध्ये दिसतात, माननीय मुख्यमंत्री सोडून बाकी कोणीच या राज्यात ऍक्शन मोडमध्ये मला दिसत नाही. माझी अपेक्षा आहे की 2025 मध्ये मुख्यमंत्री तर करतातच ऍक्टिव्हली काम, पण त्यांच्या टीमनीही करावं, त्या सगळ्यांनाच मतं दिली आहेत या राज्याने. माणुसकी विरुद्ध ही जी काही अतिशय गलिच्छ अस्वस्थ करणारी जी घटना झाली त्याच्या विरोधात मला वाटतं तो बीडचा विषय आता राजकीय राहिलेला नाही, तो माणुसकी वर्सेस क्रूर विकृत मानसिकता असा झालेला आहे. आणि माझा विश्वास आहे की जर सगळ्याच पक्षाचे लोक एकत्र झाले असतील तर त्याला कुठला राजकीय रंग कोणीही देऊ नये आणि माणुसकीच्या नात्याने त्या कुटुंबाला न्याय मिळावा.